Wardha जिल्ह्यातील आर्वी शहरात एक अत्यंत धक्कादायक अपघात घडला आहे. देऊरवाडा मार्गाने आर्वीकडे येणाऱ्या भरधाव ट्रकने शिकवणी वर्गासाठी सायकलने जात असलेल्या विभूती विकास डागा वयवर्ष चौदा या विद्यार्थिनीला जोरदार धडक दिली. या अपघातात विभूतीचा घटनास्थळीच मृत्यू झाला. ही घटना सतरा डिसेंबर रोजी सायंकाळी सुमारे पाच वाजताच्या सुमारास घडली. विभूती डागा ही विद्यार्थिनी नेहमीप्रमाणे सायकलने ट्युशन क्लासेससाठी जात होती. त्यावेळी देऊरवाडा मार्गावरून मागून भरधाव वेगात येणाऱ्या एम पी शून्य नऊ एच जी शहाण्णव पासष्ट क्रमांकाच्या ट्रकने तिला धडक दिली. धडक इतकी भीषण होती की ती विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर ट्रक चालक ट्रकसह घटनास्थळावरून पळून गेला. पुढे शिवाजी चौक परिसरात ट्रक सोडून चालक फरार झाला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तत्काळ धाव घेतली व विद्यार्थिनीला उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणीअंती तिला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच आर्वी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन ट्रक ताब्यात घेतला आहे. ट्रक चालक सध्या फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. या दुर्दैवी घटनेमुळे आर्वी शहरासह संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.